sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. sindhudurg जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव येथे हाकेला धावणारा आणि नवसाला पावणाऱ्या अशी ख्याती असलेल्या श्रीदेव कोळंबा देवाची यात्रा अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी हा श्रीदेव कोळंबाचा वार्षिक जत्रोत्सव होत आहे. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा ज्या देवाची ओळख आहे तो श्रीदेव कोळंबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. यानिमित्त कार्यक्रम सकाळी आठ ते नऊ पूजाविधी, नऊ ते दोन मागील नवसाची फेड करणे, बारा ते चार नवीन नवस बोलणे व चार ते रात्री आठ पर्यंत महाप्रसाद होणार आहे. या जत्रोत्सवाला विशेष म्हणजे कोंबडा व बकरा देण्याची प्रथा आहे आणि याचे सर्वांना सायंकाळी चार नंतर मटण व भाकरी असा महाप्रसाद सर्व भक्तांना दिला जातो. हजारो भाविकांच्या या महाप्रसादासाठी लागणारी भाकरीची व्यवस्था जवळपास सातशे ते आठशे किलो भाकरीच्या पिठाची श्रीदेव कोळंबा उत्कर्ष मंडळाच्या वतीने व्यवस्था केली असून याचे नांदगाव पंचक्रोशीत आजूबाजूच्या गावातही घरोघरी भाकरीचे पीठ वाटप केले जाते आणि श्रद्धेने जनता घरोघरी भाकऱ्या भाजून प्रसाद सुरू होण्या अगोदर जत्रोत्सवाच्या ठिकाणी मंडळाकडे जमा करतात. या जत्रोत्सवासाठी अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. नांदगाव येथे मुंबई गोवा महामार्गावर दुतर्फा लांबच्या लांबच रांगा भाविकांच्या लागलेल्या असतात. विशेष म्हणजे ही जत्रा दरवर्षी नांदगाव येथील आठवडा बाजारा दिवशीच रविवारी होत असल्याने नांदगाव पूर्ण परिसर भक्ती भावानी फुलून निघणार आहे हे मात्र नक्की.
सालाबादप्रमाणे श्रीदेव कोळंबा देवाची जत्रा पाच मे रोजी नांदगाव गावामध्ये होत आहे आणि या यात्रा यात्रेला दिसताक्षणी चमत्कार जे नवस लोकांनी बोललेले पावन झाले आहेत ते लोक स्वतःहून या ठिकाणी पेडप करणार आहेत. ही जत्रा ही आणि लोक येतात ते ही जत्रेला श्रद्धेने येतात, अंधश्रद्धेने नाही, आणि आपापले नवस पेड करतात, नवीन नवस बोलतात आणि लाखो लोक या ठिकाणी सांगली, मिरज, कोल्हापूर, सोलापूर वगैरे सगळ्या या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातले सर्व, मुंबई असे लोक गोवापासून सर्व लोक येतात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी देव सगळ्यांना पावन होतो.
गोव्यापासून इकडे
त्या पोटीच सर्व लोक या ठिकाणी माझा कोळंबा देव म्हणून असं याची खात्री आहे आणि दिसता क्षणी त्याचे चमत्कार आणि लोकांना पावन असल्यामुळे लोक सो स्वइच्छेने या ठिकाणी लाखोच्या संख्येनं भाविक येतात मटण भाकरी महाप्रसाद घेतात आणि संध्याकाळी आपापल्या घरी जातात.
कोळंबा देव हे जो मला समजायला लागल्यापासून इथे यात्रा वगैरे जे आम्ही मनोभावे आम्ही जे हे करतायत आणि त्या ह्याच्याप्रमाणे जे आपण इथे पूजा अर्चा करतो काय करतो त्याप्रमाणे आम्हाला म एकदम भरभरून कोळंब्याची साथ मिळते. कुठे होते आता मी त्या ह्याच्यामध्ये माझी तब्येत वगैरे बरोबर नव्हती, माझा बायपास झालेला आहे, तरी मला ती गाडी मला मोटरसायकल माझी बिघडलेली होती, पाच पावलं चालता येत नव्हतं, तरीही मी फक्त कोळंब्याला हे आवाज हे साथ घातली की कोळंब्या देवा ह्याच्यातून मला तू काहीतरी मदत कर. तर तेवढ्यातच मला तो एक आमच्या बिडियावाडीतला एक मुलगा आला आणि त्याने मला सांगितलं तुम्ही इथे काका थांबा. त्याने टेम्पो आणला आणि माझी टेम्पोमध्ये गाडी भरून इथे गॅरेजपर्यंत आणली. गाडी रिपेअर करून नंतर मी घरून गेलो. म्हणजे किती मी फक्त बोलायला आणि तेवढ्याच देवाने मला म्हणजे साथ अशी जसं म्हणजे विश्वासी पडणार नाही अशा पद्धतीने मला देवाने ते त्यावेळी कोळंब्याने मदत केली. आणि त्याच मनोभावाने प्रत्येक म्हणजे जशी मला देवाने मदत केली तसंच माहिती माझ्या माहितीप्रमाणे आता मी इथे बघतो, मी बरेच वर्ष इथे जत्रेला वगैरे येतो. हे जे भाविक लांबून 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 कोल्हापूर कुठे इकडे गोवा बिवा इकडून जे लोक येतात हे मनोभावे इथे हे करून येतात, कारण त्यांच्या तशा इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. कोळंब्याला जे नवस बोलतात त्याप्रमाणे कोळंब्याने त्यांची मनोकामना पूर्ण हिस्वा केलेली आहे. आणि त्याच्यामुळे इथे जी दिवसेदिवस पहिली जेवढी गर्दी नव्हती त्याच्या दिवसेदिवस ही जशी म्हणजे वर्षानुवर्षे गर्दी वाढतही जाते आणि देवाचा हे आहे ना हा हे जास्त होतं आणि लोकांना देवाचा उपयोगी जास्त होतं. म्हणजे मनोभावना हे केल्यामुळे देव सगळ्यांना प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात.
श्रीदेव कोळंबाची ही दरवर्षीप्रमाणे होणारी जत्रा उद्या पाच तारीखला होते आहे, परवा पाच तारीखला होते आहे.
परवा परवा.
आणि या जत्रेच्या निमित्ताने sindhudurg जिल्ह्यातील सगळे भाविक, इवन महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून सुद्धा कोळंबाचे सर्व भाविक या तीर्थक्षेत्राला भेट देतात आणि इथल्या देवाची आराधना करतात, प्रार्थना करतात आणि आपल्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या व्यक्त करतात. आणि त्या भावना पूर्ण करण्यासाठी कोळंबाने आपल्याला अधिक श्रम करण्याची ताकद द्यावी, अधिक कष्ट करण्याची ताकद द्यावी आणि आपलं पुढचं जीवन सुखी आणि समृद्धी होण्यासाठी मदत करावी याच्यासाठी या कोळंबा देवाच्या जत्रेला आवर्जून उपस्थित राहतात. बरेचसे माजी विद्यार्थी सुद्धा या निमित्ताने गावी येतात, या देवाचं दर्शन घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याचप्रमाणे ही जे हे जे तीर्थक्षेत्र आहे ते कण मुंबई गोवा हायवेवर अगदी नजीक नांदगाव या गावाच्या इथे आहे आणि त्या ठिकाणी येणं जाणं आणि राहण्याची सोय म्हणा किंवा दिवसभर लोकांच्या पा- खाण्यापिण्याची सोय किंवा आणखी म- लहान मुलांना खेळण्याची सोय, या सगळ्या सोयी इथे या कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाचे मार्गदर्शक माननीय श्री नागेशजी मोर्ये आणि त्यांचे सहकारी हे करून देतात. त्यामुळे ही जत्रा अतिशय छान, सुंदर आणि अ, चांगल्या वातावरणात या ठिकाणी पार पडते. आपल्याला माहीत आहे इथे रखरखत कडक ऊन असतं, पण तरी सुद्धा या उन्हाची झळ लोकांना पोचू नये म्हणून चांगल्या पद्धतीने मंडप, डेकोरेटर्स वगैरे आणून या ठिकाणी सावलीची सोय केली जाते. खूप भाविक या ठिकाणी येतात आणि विशेष म्हणजे इथे कोणत्याही जाती धर्माचा असा कोणताही भेदभाव नाही. सगळ्या धर्माचे लोक, सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी येतात आणि या देवाची मनोभावे पूजा करतात आणि आपल्याला अ, पुढच्या आयुष्यात त्याचा लाभ व्हावा यासाठी इथे प्रार्थना करून निघून जातात.